तर बघा, दोन महिन्याच्या पाठीमागं मी रूम बघत होती. आता काही जणांना माहिती असेल, काही जणांना नसेल पण माहिती, कारण जी नवीन लोक जोडलेली आहेत त्यांना कदाचित माहिती नसेल, म्हणून मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं. तर बघा, त्यावेळेला झालं असं की मी अशीच रूम बघता बघता एका बिल्डिंगमध्ये गेली आणि जे वॉचमॅन काका असतात का त्यांना म्हणलं की काका इथं रूम आहे का हो कुठं? मग ते काका मला म्हणलं की तायडे इथं रूम आहेत पण तुला परवडण्यासारख्या नाही, इथं लय भाडं आहे, इथं वीस पंचवीस हजार भाडं आहे. वन बी एच केला पंचवीस हजार, टू बी एच केला तीस हजार रुपये भाडं आहे. मग मी म्हणलं की दुसरी का कुठं आहे का तुमच्या ओळखीने, भेटेल का कुठं? तर त्या काकाने एक दोन ठिकाणचा पत्ता दिला बरं का मला, पण ते काय मला परवडण्यासारखं नव्हतं, कारण लांब होतं. म्हणून मी त्या काकांना म्हणलं काका हिथंच कुठं तरी जवळपास बघा की, म्हणजे असली तुमच्या माहितीत कुठं. तर ते काका म्हणलं आत्ता तर सध्या माझ्या माहितीमध्ये इथं नाही जवळपास, पण रूम नाही पण तुझ्यासाठी काम आहे. तर ते काका आहेत ना कदाचित असं बायकांना कामाला लावायचं, कामाला म्हणजे अशा कामाला लावायचं धुण्या भांड्याच्या, अजून स्वयंपाकाच्या, जिनं बिनं असतात का नाही मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये झाडणे पुसणं, तसल्या कामाला लावायचं. मग मी त्या काकांना म्हणलं काका मला आता रूमची आवश्यकता आहे, काम नंतर नाही बघूया, मला अर्जंटपणे रूम पाहिजे. मग ते काका म्हणलं की माझं एक कार्ड घे आणि मला दोन चार दिवसांनी परत तू फोन कर, भेटली कुठं रूम तर मग मी तुला सांगेल. मग मी त्या काकांचं कार्ड आणलं होतं बरं का, आणि तो विषय तिथंच संपला. मग आता झाला असं, मी काय काय त्या काकांना फोन बिन केला केला नाही बरं का, काहीच म्हणजे म्हणलं म्हणजे मी दुसरी का माया माया मनाने बघायला लागली रूम. मी त्या काकांना परत फोन नाही केला काय नाही. पण आता झालं असं, मी पोरांना शाळेत सोडवताना दररोज ते काका येता जाता मला दिसायचेत बरं का. मग माझ्या डोक्यामध्ये एक विचार आला, तो म्हणजे असा की काका मला कामाबद्दल पण म्हणलं होतं तर विचारावं त्यांना की पाच टाइम मला कुठं काम भेटेल का म्हणून, म्हणजे एक ते पाच पर्यंत मला कुठं तुमच्या ओळखीने भेटेल का काम, असं म्हणलं विचारावं. तर पोरांना म्हणलं आता शाळेत सोडून यावं आणि येता येता काकांची पण गाठ घ्यावी. मग पोरांना मी शाळेत सोडलं आणि मग काकांकडे गेले त्या. आता गेल्यावरती ते काका नव्हतं तिथं, त्या काकांच्या जाग्यावरती दुसरंच एक आजोबा येऊन बसलं होतं. मग त्या आजोबांना मी म्हणलं की हे वॉचमॅन काका कुठे गेले तर तर ते आजोबा म्हणले की जेवायला गेले तर काय काम होतं? तर मी म्हणलं की काय नाही हवं, मला कामासाठी त्यांना विचारायचं होतं. तर ते आजोबा मला म्हणलं हा तो कामाला लावतो माणसं, बायकांना असे कामाला लावतो, दहा पंधरा मिनिटांनी येईल त्यो, त्यावेळेस तुम्ही या. मी म्हणलं परत कुठं घरी जा आणि परत त्या इचरायला या, म्हणून मी मी काय विचार केला की आपलं तिथंच थांबावं, दहा पंधरा मिनिटांनी ते काका जेवण करून येतीलच. म्हणून मग मी काय केलं, आपली एका साईडला एका कोपऱ्याला उभी राहिली. पण ते आजोबा जे खुर्ची बसलेलं होतं ना, ते मला म्हणलं की तुम्ही इथं नका उभं राहू, घरी जा. मग मी म्हणलं म्हणजे माझ्या मनामध्ये ना इतकं वाईट वाटलं त्या वेळेला. आता वाईट ह्याचं वाटलं की हे काका काय मला चुरटी बिरटी समजायला लागलं का काय, लय वाईट वाटलं माझं माझ्या मनाला, म्हणजे की बाबा अचानकच हे माणूस म्हणजे म्हातारं मला म्हणायला लागलं की इथं नका थांबू, घरी जा, आणि ते काका वॉचमॅन काका आल्यावरती या, म्हणजे ते वॉचमॅन आल्यावरती या. मग मी म्हणलं त्या आजोबांना म्हणलं की अहो आजोबा म्हणलं मी आहे ना कामासाठी हे करते, मी काय तुम्ही असं मनामध्ये काय आणू नका, मी काय चोरटी बिरटी नाही म्हणलं, मी कामासाठी फक्त विचारायला विचारायसाठी थांबली आणि म्हणलं परत घरी जा या म्हणून म्हणलं म्हणलं दहा मिनिटांनी दहा पंधरा मिनिटांनी येतातच ना, तर म्हणलं म्हणलं थांबावं. मी काय म्हणलं त्यांना त्या आजोबांना म्हणलं मी काय चोरटी बिरटी नाही, तसं नाही बरं का आजोबा काय. तर ते आजोबा मला जी बोललं ना तर माझ्या मनाला फक्त पहिलं तर चुरटी म्हणून असं म्हणजे त्यांच्या मनामध्ये मला वाटलं असं आहे, त्याचं वाईटच वाटलं होतं. ते आजोबा मला काय म्हणलं माहितीये का, म्हणलं की तुम्ही इथं थांबलाय, मी इकडं बसलो या, येणारी जाणारी लोक काय म्हणतील हाय का आता. बरं मग तर मी नवलच केलं, मी म्हणलं आता काय करावं बाया. मी म्हणलं आजोबा तुम्ही तर माझ्या वडिलांच्या पण वयाचं नाही, आजोबाच्या वयाचं वाटतंय, आणि लोक कशाला काय म्हणत्याल म्हणलं. आ लोक पण जे असे लगेच कळतं ना असं काय बोलायला लागल्यावरती किंवा काय लोकांच्या काय लक्षामध्ये येत नाही वे, आणि वयाचं क फरक कळत नाही वे लोकांना, लोक काय एवढी येडी आहेत वय तवा आहे का नाही. मग ते आजोबा मला तसं बोललं का, मग तेवढं मी त्या आजोबांबरोबर बोलतच होते. म्हणजे असं काय आपल्याला कोण बोलल्यावरती माझं कसं आहे, मला त्या गोष्टीचा राग आला ना मी डायरेक्ट तडकीफड काही पण बोलून टाकते. मग मी त्या आजोबांना ते समजून सांगतच होते, असं कसं लोक काय म्हणतील आजोबा तुमच्या वयामध्ये माझ्या वयामध्ये किती फरक आहे आ, आणि तुम्ही डायरेक्ट असं बोलताय की लोक काय म्हणतील तुम्ही असं तू असं इथं थांबल्यावरती लोक काय म्हणायचे तवा, लोक काय लोक कुणीच काय म्हणणार नाही, कारण वयाचा किती मोठा अंतर आहे आणि कुणाच्या मनामध्ये असं आता समजा माझ्या वयाचं जर ते असतं किंवा आम्ही टाळ्या बिळ्या देऊन हसत रस्त्याला असं बसलो असतो किंवा एका मिरीच्या मिठीत बसलो असतो, मग लोक बोलतील ना, बरोबर का, लोक नावं ठेवतील. आता तुम्ही त्या कोपऱ्याला बसलाय, मी इकडे मापली मापली उभी राहिले, मापला मापला मी मोबाईल बघते, तुम्ही तुमचा तिकडे मोबाईल बघताय, आणि लोक कशाला काय बोलतील, हे काय बाय नवलच म्हणावं म्हणलं. मला तर शोकच बसला तो त्या गोष्टीचा. बरं एवढं मी त्या आजोबांबरोबर बोलतच होते, तेवढ्यात एक म्हातारी आलेली दिसली मला. बरं म्हातारी आली, म्हातारी एवढी रागात बघ बघत होती माझ्याकडं नाही, त्या म्हाताऱ्याकडं. आणि आल्या आल्या ती म्हातारी त्या म्हाताऱ्याला काय म्हणली माहितीये का? आणि ती म्हातारी दुसरी तिसरी कोण नव्हती, त्या म्हाताऱ्याची बायको होती. म्हातारी म्हणली, ह्यासाठी तर तू वरून खाली येतोयस पुरी संग बोलायला. हाय का आता? मला तर म्हणजे इतकं म्हणजे त्या गोष्टीचं इतकं नवाल वाटलं आणि हे खरोखर झालेलं आहे बरं का. आणि लय दिवस नाही झालं हे झालेलं, कालच झालं हे. बरं नंतर माझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडला तो म्हणजे असा की ह्या म्हाताऱ्याला येणाऱ्या जाणाऱ्या जाणाऱ्या लोकांची नव्हती काळजी, तर ह्या म्हाताऱ्याला त्याच्या बायकोची काळजी होती की आपल्या बायकोने जर हिच्या संग बोलतरी बघितलं तर आपली बायको आपल्याला काय करेल. नंतर माझ्या लक्षामध्ये आलं. तर बघा ही खरोखर घटना झाली होती आणि ही थोडक्यात तुम्हाला व्हिडिओद्वारे मी सांगितली या. आणि आता का सांगितली की लोक बघा ना काय विचार करतात, म्हणजे कसलं गाण्यारड विचार म्हणजे माणसाच्या मनामध्ये, म्हणजे त्या म्हाताऱ्याची चुकी, ह्याच्यामध्ये म्हाताऱ्याची चुकी का त्या म्हाताऱ्याची चुकी का माझी चुकी, हेच मला कळाना अजूनपर्यंत. काय बोलावं आता. आता उद्या उद्या बिद्या मी गेले ना तर त्या वॉचमॅन काकाची गाडी घेईल बरं का, आणि त्यांना हे सा घटना पण सांगेल. आणि ते वॉचमॅन काका आहेत ना इतकं चांगलं आहेत ना, मी म्हणजे आहे ना माणसं माणसं माणू माणूस माणसाला लगेच ओळखतं बोलण्यातून. अजून असं वाईफट जर माणूस बोलत असेल ना त्याला पण आपण ओळखू शकतोय, बरोबर का नाही? लगेच असं वाकडं तिकडं जर माणूस बोलायला लागला ना कुठलं, तर मी त्याच्या संग अजिबात ही बोलत नाही, बोलतच नाही त्याच्या. म्हणजे मग किती पण ते आपल्या जवळच असू दे, वाकडं तिकडे बोलायला लागलं की आपल्याला लगेच कळतं का नाही, बरोबर का नाही? असं वाईफट बोलायला लागलं. आणि जे माणूस चांगला आहे ना मनातून, ते माणूस जरा वेगळ्या दृष्टीने म्हणजे चांगले ह्यानेच बोलणं, बरोबर बरोबर का? त्याचं लगेच कळतं या चांगल्या ह्याने बोलणं, बरोबर का? काय रे काय झालं तुला?
काय नाही.
काय एवढं मग नाचायला लागलायस? तर बघा एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते आणि खरोखर झालेलं हे फक्त तुमच्याबरोबर मी शेअर केलंय बरं का.